नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. तहसीलदार कार्यालयामागोमाग आता राजगुरुनगर नगर परिषदेचा भोंगळ कारभार पुढे येत आहे. राजगुरुनगर नगर परिषद अंतर्गत भाजी मंडईमधील सार्वजनिक स्वच्छतागृह आहे की अस्वच्छतागृह असा प्रश्न सर्व नागरिकांना पडला आहे. भाजी मंडईमधील भाजी व्यापारी नगर परिषदेची रीतसर पावती फाडतात. जमा होणाऱ्या रकमेतून फक्त अधिकारी स्वतःचे पोट भरतात का? मंडईमध्ये जाणारे नागरिक व भाजी विकणारे व्यापारी लोकांसाठी साधं एक बाथरूम देखील बांधू शकत नाही का? आणि जे बाथरूम आहे त्याची अवस्था एका भूत बंगल्यापेक्षा कमी नाही. भाजी मंडई परिसर स्वच्छता करणारे कर्मचारी स्वच्छता करण्यासाठीच आहेत की फक्त पगार घेऊन घरी बसण्यासाठी, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अधिकारी वर्गही दुर्लक्ष करून त्यांच्या पगारापुरतेच काम करत असतील तर भ्रष्टाचाराचे पाणी कुठेतरी मुरते हे मात्र नक्की. ज्या भिंतीवर पैसे खर्च करून स्वच्छ सर्वेक्षणाचे चित्र रंगवतात तिथेच इतकी अस्वच्छता असते, मग भीती रंगवणे हे फक्त अधिकारी आणि कंत्राटदार यांचे पोट भरण्यासाठीच रंगवतात का? कधी सुधारणार हे सरकारी कर्मचारी असा प्रश्न आता पडला आहे. एखादा सामान्य नागरिक जर रस्त्याच्या कडेला लघुशंका करत असेल तर त्या नागरिकाला नगर परिषद असो की महानगरपालिका लगेच स्वच्छतेच्या नावाखाली दंड वसूल केला जातो. मग कायदा फक्त नागरिकांसाठीच आहे का? अधिकाऱ्यांसाठी कोणता वेगळा कायदा आहे का? असा प्रश्न नागरिकांच्या मनात येत चालला आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.